शेगावचे संत गजानन महाराज ही एकमेव पालखी आषाढी वारीसाठी पंढरपूर येथे सोलापूर शहरातून जाते. पालखीचे उत्साहाने स्वागत शहरातील रूपाभवानी चौकात आगमन झाल्यानंतर करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. पंढरपूर येथील आषाढी वारीकरता येणारी पहिली पालखी म्हणून शेगाव संस्थान संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचा मान आहे. त्याचे स्वागत करण्याची संधी मिळाली हे भाग्यच आहे. पंढरपूरकडे मार्गस्थ होण्यापूर्वी गजानन महाराजांची पालखी आणि त्यासोबत आलेले वारकरी हे सोलापूर शहरात 2 दिवसांकरता मुक्कामास असणार आहेत. या दरम्यान पालखी आणि सेवेकऱ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी पालिका प्रशासनाकडून घेतली जाईल, अशी ग्वाही पालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पालखी मार्गावरील खड्डे दुरुस्ती, स्वच्छता, साफसफाई तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंना फवारणी करणे, त्याचबरोबर पालखी समवेत पिण्याचे टँकर, डॉक्टर सहित रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली. निवासाच्या ठिकाणी मंडप, दिवाबत्तीची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी दिली. वारकऱ्यांच्या रूपाने माऊली शहरात येत असतात. या पालखीची सर्व व्यवस्था महानगरपालिका आणि शहरातील संस्था, सामाजिक संघटना, नागरिकांतर्फे केली जाते. या चैतन्यमय प्रसंगी पांडुरंग चरणी सोलापूरवासियांना सुख समृद्धी मिळो अशी प्रार्थना करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.